75ची 1650. हा?
ती तुमच्या हातातली
आणि ही
तर 50 पुन्हा वेगळे द्या.
मस्त बसले शांत.
ताई घ्या लेकराला, म्हणजे तुम्ही टोचून देतो तुम्हाला.
बर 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 बर.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला माहिती आहे मी गावाकडे आलेले आहे. 7वा महिना संपायच्या टायमिंगला 7-8 दिवसच राहिलेले आहे संपायचे. तर सोनोग्राफी करायची आहे, त्यासाठी सोनोग्राफीसाठी दवाखान्यात आलेलो आहोत आम्ही. तर माझी बहीण पण आलेली आहे सोबत, आई आणि तिच्या मी ज्या दिवशी आलेले आहे त्या दिवशी तिच्या मुलीला महिना झालेला आहे, ती डिलिव्हरी होऊन महिना झालेला आहे. तर आज होते भरपूर कामं, तर मग आम्ही आलेलो आहोत. माझी सध्या सोनोग्राफी झालेली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत सोनाराच्या दुकानामध्ये. आणि त्या लहान बाळाला आता सोन्याचं काहीतरी करायचं आहे ते तुम्हाला कळलंच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय तोंड करायले बघ.
कान टोचायचे तर.
तर आई बाळाला सोन्याच्या काड्या करणार आहे आणि आईचं असं म्हणणं होतं की सोन्याच्या काडीनंच बाळाचे कान टोचायचे, लवकर कान राहतात, दुःख वगैरे होत नाही. आणि जशीचे लहानपणी सोन्याच्या काडीनंच कानं टोचले होते आणि तिच्या कानात ऑलरेडी सोन्याच्या काड्या आहेत, पण त्या तिला आता मोठे झाल्यामुळे फिट होत होत्या. तर आईचं म्हणणं होतं की तिला दुसऱ्या सोन्याच्या काड्या मोठ्याला करायच्या आणि लहान बाळाला करायच्या. तर बघूया कोणत्या करतात कोणत्या नाही.
चांगलं म्हणलं की रडू येते आहे का?
काय बघायचं एवढं बरं?
तर जशीसाठी या काड्या चॉईस केलेल्या आहेत डिझाईनच्या आणि बाळासाठी डिझाईनच्या नाहीत, त्या अशाच काड्या आहेत. तर ते आता कानात घालायचे आहे, जशीच्या पहिल्या काढून हे घालायचे आहेत आणि बाळाचे कान टोचायचे आहेत.
तर 50 पुन्हा वेगळे द्या.
मस्त बसले शांत.
ताई घ्या लेकराला, म्हणजे तुम्ही टोचून देतो तुम्हाला लगेच.
हे जी टोचायला आले तर आईला आई जवळी
काय घे.
कान टोचायला आले. मजाच आहे हिची बिन तिची, तिचं काय नाही.
आई म्हणली होती बाळाचे कान टोचायचे, तर त्या सोनारांनीच ह्यांना कान टोचते ते त्यांनी फोन लावून बोलवलं होतं कान टोचण्यासाठी. तर आई म्हणत होती सोन्याच्या काडीनं टोचा आणि सोनार म्हणू लागला तांब्याच्या काडीनं टोचा, लवकर राहते म्हणून. तर हे तांब्याच्या काडीनंच कानं टोचत आहेत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि कान टोचायच्या अगोदर असं वाटू लागलं किती रडती किती नाही, लय म्हणजे जास्त टेन्शन. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये मला तर खूप जास्त भीती वाटत होती आणि जयला पण किती रडती किती नाही म्हणून, एवढसा जीव आहे आणि आता तिला एवढा त्रास म्हणून. तर बघूया.
कुठं अलीकडं कुठं हे होईल एकदम सेंटरला.
पेन घ्या, टिक मारा तुमच्या हाताने कुठं टोचायचं.
ते टिक मारायला.
तू सरक अंधार.
जे अंधार सोड. आई हळू जाऊ ना बघ तुला.
कानावर एवढं तेवढं टाईट, तेवढं टाईट पकडू नका.
तिथं आधीच बुळबुळ करायचं. बाय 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 बाय, रडायली ग बाय.
इथं असं घ्या, तेवढं मागं नका जाऊ.
हा?
असं इथं इथं घ्या.
पुढं सरक बघ.
लाईट तरी लावायची.
काय?
मोबाईलची लाईट लावायची.
थोडं थांबायचं का?
कान टोचताना बाळ खूप जास्त रडलं, एवढं पोटात कालवत होतं ना ते रडताना. मी तर पहिल्यांदा म्हणलं होतं एकच कान बस झाला आता टोचल्याला, दुसरा नका टोचू म्हणून, आणि राहू द्या म्हणून लागले मी. पुन्हा नंतर म्हणलं ते तरी थोड्या वेळानं टोचू. ती पूर्ण रडू रडू एवढी लाल भडक झाली होती ना खूप जास्त, आणि एवढं म्हणजे तिच्या आवाजाने वेगळं होत होतं ना, वाटू लागली त्या एवढंसा जीव आहे, सहन होतंय का नाही, असं लयच बेकार. आणि तिचे कान एवढे एवढे त्यांच्या हातात पण बसना गेले, तर टोचले फायनली त्यांनी कसं तरी. आणि या जशीच्या कानात ह्या काड्या केलेल्या आहेत.
बघ की इकडं.
तर काना वगैरे टोचणं झालेलं आहे. आता जे आता बाळाला शांत करू लागली, थोडंसं फिडिंग वगैरे त्याला करू लागली. शांत केल्यानंतर आम्हाला जायचं होतं साड्याच्या दुकानात, तर आम्ही आलेलो आहोत.
पडलंय शांत. पुन्हा दुखवायल्यावर हाय मजा.
काय झालाय, मुलगा का मुलगी काय?
मुलगी आहे. कान टोचले तिचे.
सायलेंट. नाही ती बिचारी बापायला काय मला साड्या आवडा नाही.
ही इकडे बघ जशी तिला केल्यात ना काड्या.
तिला काड्या दोघी बहिणीला केल्या.
हा, कडक मध्ये.
कडक मध्ये.
आता ही त्याच्यात मऊ मध्ये उपाडा सिल्क रेशमी प्युअर, उपाडा सिल्क आहे प्युअर. साडी बघा आता ही कशी, ह्याचं कॉम्बिनेशन कसं आहे माय बघ, डिझायनर आहे.
जरा भारीमध्ये घ्यायची असेल.
भारी मध्ये हे दाखवा.
हां, पेशवाई पैठणी बघ, लय भारी नाही. ही बसायली बघ 1875ची 1650. हां, आणि ही 2100ची 1850ला बसते.
ती तुमच्या हातातली ती दाखवा तुम्ही.
पेशवाई, पेशवाई फॅन्सी.
तर इकडं बघा आमची जशी कशी खेळत आहे, तिला मस्त बॉल वगैरे पण होते तिथं खेळायला, फुटबॉल ती. आणि मस्त या कोपऱ्यामध्ये खेळत होती. मी तिला बघितलं तर म्हणलं थोडंसं शूट करा. तर पाहू शकताय मस्त इकडे खेळली होती, कोपऱ्यात खेळत बसली होती. आणि दुसरी लहानी झोपली होती, थोडंसं रडत पण होती. आणि आमचं इकडं साड्या बघणं चालू होतं. तर साड्या कोणासाठी, तर साडी माझ्यासाठीच, कारण 7वा महिना होता आणि आई म्हणली होती ओटी भरायची म्हणून, तर त्यासाठी मला आई साडी घेत आहे. आणि म्हणू लागली चांगली घे साडी महागाची, तुला जी आवडेल ती घे म्हणून. माझं म्हणणं होतं की तेवढी महागाची काय करायचं, तर आताच 2 साड्या घेतलेल्या आहेत मला 5व्या महिन्यात ह्यांनी. तर आई म्हणली ओटी भरण्यासाठी घे म्हणून, ओटी भरायची आहे उद्या, तर उद्याच भरायची आहे ओटी. तर आता आला तसं शॉपिंग म्हणजे जे काय लागणार आहेत वस्तू वगैरे ते घेऊन जायचे आहेत. तर बघूया, साधा सिंपल असा ढोळ्या जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे, कसा होते कसा नाही, तर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे.
हे तिचा जोड आहे, साडीचा जोड घातल्यावर चांगली वाटून बाई ती साडी. आता आता ती माझ्याकडे मोरपंखी साडी आहे, ती अशीच आहे ना.
तर खूप साऱ्या साड्या दाखवल्या दुकानदारांनी आणि मन आमचं बदलत होतं, कोणती घ्यावी कोणती नाही, अक्षरशः ढीग झालं होता आमच्यासमोर. तर फायनली ही साडी जी आहे ती चॉईस केली होती मी आणि त्याच्यामुळे कलर मी वेगळा घेतलेला आहे, कारण आया म्हणली की तुझ्याकडे आता खूप जास्त हिरव्या साड्या झालेल्या आहेत, तर वेगळा कलर घे म्हणून, आणि किती महागाची असू दे घे, तुला जी आवडेल ती घे म्हणून. तर छान अशी आता साडी घेतलेली आहे आणि महागाचीच आहे तशी तर पाहू शकता.
घेतली आमची साडी.
तर लगेच बांगड्या भरायला गेलात आणि खूप सारी शॉपिंग केली, ओटी भरण्यासाठी जे लागतं ते घेतलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.